नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अठ्याहत्तर दशांश छत्तीस हा दशांश तीन आहे, पाच पेक्षा लहान आहे, तर याला आपल्याला अठ्याहत्तरला अठ्याहत्तर असंच लिहिता येते. वजा दशांश पाच आहे, ठीक आहे, म्हणजे यामध्ये एक ऍड करा तर इथे आपल्याला चाळीस असं लिहिता येईल. वजा दशांश सहा म्हणजे एक ऍड होईल इथे एकोणपन्नास अधिक दशांश तीन आहे, पाच पेक्षा लहान आहे, तर याला आपल्याला फक्त पन्नास असं लिहिता येईल. बघा आता आपण अधिक अधिकच्या टर्म एका बाजूला घेऊया, म्हणजे अठ्याहत्तर आणि अधिक पन्नास यांना एका कंसामध्ये लिहा आणि वजाच्या वजा वजा एका बाजूला म्हणजे वजा चाळीस वजा एकोणपन्नास. आणखी याला असा पण बदल करता येईल. आता हे अठ्याहत्तर अधिक पन्नास आहेत, या दोघांमधून वजा कॉमन काढले तर कंसामध्ये आपल्याला चाळीस अधिक एकोणपन्नास असं लिहिता येते. मग आता सात आणि पाच बारा म्हणजे एकशे वीस आणि आठ एकशे अठ्ठावीस वजा चाळीस आणि चाळीस ऐंशी, ठीक आहे, आणि नऊ म्हणजे एकोणनव्वद. एकशे अठ्ठावीस वजा एकोणनव्वद बरोबर एकोणचाळीस. बघूया पुढील गणित. एकोणनव्वद दशांश छप्पन, आता हे वजा पाच आहे म्हणजे एक ऍड करा तर याला आपल्याला नव्वद लिहिता येते. अधिक दशांश दोन आहे, पाच पेक्षा लहान आहे, याला सत्तावन्न लिहा. वजा दशांश सहा आहे म्हणजे एक ऍड होईल एकोणचाळीस एकोणऐंशी वजा दोन दशांश आहे तर पाच पेक्षा लहान आहे म्हणजे एकसष्ट. आता यांची बेरीज जर आपण केली नऊ आणि पाच चौदा म्हणजे एकशे चाळीस आणि सात एकशे सत्तेचाळीस. आता वजा वजा यांची बेरीज करून वजा चिन्ह द्या किंवा वजा कॉमन काढून अधिक मध्ये लिहा, ठीक आहे. तर वजा वजा यांची बेरीज करा, ठीक आहे, आणि नंतर वजा चिन्ह म्हणजे नऊ आणि एक दहा, दहाशी शून्य हातचा एक, एक आणि सहा सात, सात आणि सात चौदा म्हणजे एकशे चाळीस. मग एकशे सत्तेचाळीस वजा एकशे चाळीस बरोबर सात. बघूया पुढील गणित. दिलेल्या संख्येला जवळच्या हजारात लिहा, तर संख्या आहे आठ लाख सत्तेचाळीस हजार आठशे सदोतीस. आता जवळच्या हजारात लिहित असताना हा जो शतक स्थानी शतक स्थानचा अंक किती आठ आहे आणि आठ ही संख्या पाच पेक्षा मोठी आहे. मग पाच पेक्षा मोठी असल्यामुळे ही या हजारच्या ठिकाणी जे सात आहेत त्यामध्ये एक ऍड होईल, ठीक आहे. हे जे शतक स्थानचे आठ आहेत हे पाच पेक्षा मोठे आहेत, पाच पेक्षा मोठे असल्यामुळे ही संख्या या सात मध्ये एक ने प्लस होईल, म्हणजे याला आपल्याला असं लिहिता येईल एक लाख अठ्ठेचाळीस हजार.
इथे सात होते हजारच्या ठिकाणी, ठीक आहे, शतकच्या ठिकाणी आठ असल्यामुळे एक यामध्ये प्लस झाला, मग हे झाले आठ हजार, म्हणजे आठ लाख अठ्ठेचाळीस हजार. बघूया शेवटचं गणित. आता इथे आहे संख्या शेहेचाळीस हजार नऊशे सत्याऐंशी. परत इथे शतकस्थानी किती आहेत? नऊ आहेत. मग म्हणजे एक आपल्याला कुठं ऍड करायचा, सहा मध्ये एक ऍड करा म्हणजे सात होईल, म्हणजे सत्तेचाळीस हजार. धन्यवाद.